प्राचीन असं वडाचं झाड आहे आणि या प्राचीन वडाच्या झाडाच्या शेजारीच या ठिकाणी नलेश्वर महादेव मंदिर आहे. रेनोव्हेशन चालू आहे प्राचीन मंदिराचं. या झाडांच्या पलीकडे नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या किनारीच या ठिकाणी हे मंदिर स्थित आहे. आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे नलेश्वर महादेव शिवलिंग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंदिराच्या जर डाव्या बाजूला आपण आलो तर या ठिकाणी गौशाळा आहे बघा. परिसर खूप सुंदर आहे. या ठिकाणी सुंदर अशी गौशाळा आहे. गोमातांना आपण प्रणाम करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरांच्या या पायऱ्यावरून आपण खाली उतरलो तर डाव्या बाजूला बघा, या मंदिराच्या शेजारीच खेटून आणि ही पलीकडे जी इमारत दिसते या दोघांच्या मधून एक रस्ता गेलेला आहे. त्या रस्त्याने आपल्याला डाव्या बाजूला खाली उतरायचंय. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आता आपल्याला रुंड या गावातील जयराम आश्रमापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आपल्याला. आतमध्ये जे शिवलिंग होतं नलेश्वर महादेवाचं, ते शिवलिंग नल आणि नील या दोन्ही भावंडांनी स्थापित केलेलं आहे. तर या ठिकाणी ते का आले होते? नल जे होते ते प्रमुख इंजिनियर सारखं काम करत होते, म्हणजे कुठली गोष्ट सेतू बांधायचा तर त्याच्यासाठी प्राधान्य नल नल यांच्याकडे होतं आणि नील हे वानर सेनेचे प्रमुख होते. त्यांची कथा कशी आहे, नल आणि नील हे विश्वकर्माचे पुत्र आहेत. नलकडे जबाबदारी होती की सेतू बांधण्याची आणि नीलकडे जबाबदारी होती की वानर सेनेचं नेतृत्व करायचे. ज्यावेळेस अ, सेतू बांधायचा होता, म्हणजे सीतामातेचा शोध लागला आणि सेतू बांधायचा ठरला, त्यावेळेस सगळी वानर सेना मिळून समुद्रामध्ये दगड टाकत होते आणि ते दगड समुद्रामध्ये खाली बुडत होते आणि बुडून बुडून ते तरी सुद्धा ते अ, दगड आणून टाकण्याचा प्रयत्न करत होते. मग असं करता करता त्या ठिकाणाहून समुद्र, त्या समुद्रातून समुद्रदेव प्रकट झाले आणि त्यांनी श्रीरामांना म्हटलं की जर आपण अशा पद्धतीने या ठिकाणी जर दगड टाकून पूल जर बनवला तर त्या पुलामुळे अनेक जीव यांची हानी होईल या ठिकाणी, कारण समुद्र अडवला जाईल. त्याच्यामुळे त्यांनी श्रीरामांना सांगितलं की तुमच्याकडे दोन असे तुमच्या सैन्यामध्ये दोन असे प्रमुख आहेत की ज्यांच्या हस्ते जर तुम्ही या ठिकाणी दगड जर टाकले तर ते पाण्यावरती तरंगतील, कारण त्यांना ऋषींकडून शाप मिळालेला आहे की जर त्यांनी कोणतीही वस्तू पाण्यावरती टाकली तर ती तरंगेल. पण त्या शापाचा विसर या दोघांना झाला होता आणि त्याची आठवण समुद्रदेवाने करून दिली श्रीरामांमार्फत. तर त्यानंतर नल आणि नील यांनी दगडांवरती श्रीराम हे नाव लिहून ती दगडं समुद्रामध्ये टाकली आणि ती दगडं तरंगायला लागली आणि अशा प्रकारे तो सेतू निर्माण केला गेला आणि त्या त्याच सेतूवरून रामाची पूर्ण सेना लंकेमध्ये गेली आणि त्या ठिकाणी ते युद्ध झालं. अशा प्रकारची ही कथा आहे. आणि त्याच्यामुळेच तर त्या नल आणि नील यांना ब्रह्महत्येचं पातक लागलं होतं, कारण त्यांनी निर्माण केलेल्या पुलावरूनच पूर्ण सेना गेली आणि लंका उद्ध्वस्त झाली होती आणि त्यांना ब्रह्महत्येचं पातक लागलं. आणि ते ब्रह्महत्येचं पातक दूर व्हावं यामुळे त्यांनी नर्मदा मैयाच्या किनारी नर्मदा मैयाच्या पात्रातील एक पवित्र असा दगड घेऊन त्याला शिवलिंग म्हणून स्थापित करून या ठिकाणी शंकर महादेवांची आराधना केली आणि त्यावेळेसपासून या ठिकाणी हे नलेश्वर महादेव मंदिर स्थापित झाले. अशा प्रकारची छोटीशी कथा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही चुकला असेल तर माफी असावी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या सिमेंटच्या रस्त्याने आपण खाली आलो तर या ठिकाणी बघा आपल्याला सिमेंटचा रस्ता या ठिकाणी संपलेला दिसतोय आणि पगदंडी मार्ग चालू झालाय. आजच्या दिवसभरातलं अप्रतिम असं दर्शन आपल्याला नर्मदा मैयाचं या ठिकाणी होतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा पूल आहे बघा, मगाशी आपण त्या पुलाकडून आलो होतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने आता आपल्याला पुढे रुंढ या गावापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पूर्तिकेश्वर महादेव मंदिरापासून नलेश्वर महादेव मंदिर साधारण अडीच ते तीन किलोमीटर आहे आणि आता आपण रुंढ या ठिकाणी चाललोय. बघूयात इथून रुंढ किती लांब आहे ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपला आनंददायी प्रवास चालू आहे नर्मदा परिक्रमेतला. आणि अप्रतिम असा पात्र आहे बघा, किती मोठं पात्र आहे. या किनाऱ्यापासनं ते पुढच्या उत्तर तटापर्यंत एवढं मोठं पात्र आहे आणि हे ज्यावेळेस भरून वाहत असेल त्यावेळेस कशा प्रकारचं स्वरूप या नर्मदा मैयाचं दिसत असेल बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या नर्मदा मैयाच्या पात्रातील पाण्याचा वेग किती आहे बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. अशा प्रकारचा मार्ग आहे, फक्त थोडंसं सांभाळून सांभाळून चालायचं आहे, नाहीतर पडून पायाला दुखापत होण्याची संभावना आहे. आपण किती नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने चाललोय बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
किती सुंदर असा मार्ग आहे बघा आपला जाण्याचा. असाच मार्ग शेवटपर्यंत राहावा. फक्त थोडासा उतारा उताराचा मार्ग आहे, त्याच्यामुळे लक्ष ठेवून जायचं आहे आपल्याला या ठिकाणाहून. सरळ पाऊलवाट नाहीये, कारण खूप कमी परिक्रमावासी या ठिकाणाहून जातात. जेवढे जातात तेवढ्यांपासून जी ही पाऊलवाट तयार झालेली आहे छोटीशी, त्या पाऊलवाट्याने आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा थोडासा अवघड रस्ता आहे या ठिकाणी, तर सावकाश सावकाश जायचंय, कारण इथून बघा जर खाली पाय घसरला तर खोल पाणी आहे, त्याच्यामुळे सावकाश जायचं या ठिकाणावर. पाठीमागं बघा आपल्याला एका महाराजांनी सांगितलं होतं की नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला दोन वर्षापूर्वी जो पूर आला होता त्या पुरामुळे बघा हा किनारा अशा ठिकाणाहून वाहून गेलेला आहे. त्याच्यामुळे पगदंडी मार्ग इथला संपलेला आहे आणि आता वरून मार्ग काढण्याचा प्रयत्न चालला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या मार्गाने आपण आलोय. अर्धा पाऊण किलोमीटर झालंय आपल्याला येऊन. तर इथं आल्यानंतर बघा ही एक पाऊलवाट आहे आणि वरती एक रस्ता जातोय, तर त्या वरच्या रस्त्याने जायचं नाही आपल्याला, कारण आता सध्या ही पाऊलवाट चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरं झालं, असं वाटलं होतं की आपली नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याची वाटचाल आता संपलेली आहे, पण तसं नाहीये, आपल्याला अजूनही किनाऱ्याचा अनुभव घ्यायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आपला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. सुंदर असा पक्षी आहे बघा या ठिकाणी, नर्मदे हर. या पक्षाचं नाव काय मलाही सांगता येणार नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे वाटचाल करत आल्यानंतर अशा प्रकारचा रस्ता आहे. पाऊलवाट थोडीशी नाजूक आहे, काळजीपूर्वक यायचंय. नाही, इथं पाणी खोल नाहीये जास्त, पण दलदल आहे. खाली जर बघितलं तर दलदल आहे सगळी चिखलाची, त्याच्यामुळं चुकून तिकडे कशाला जायचं. अशा प्रकारचा हा थोडासा रस्ता आहे, पण पाण्याची पातळी ज्यावेळेस जास्त असेल त्यावेळेस ह्या रस्त्याने येताना येणार आपल्याला. आता पाण्याची पातळी कमी आहे आणि इथं एक मैया भेटल्या होत्या आपल्याला, त्या मैयाने सांगितलं की मार्ग चालू आहे म्हणून आपण इथून आलोय, नाहीतर त्या पलीकडच्या पाठीमागच्या वरती जाणाऱ्या रस्त्याने आपण निघालो होतो. इथं बघा हे असं ढासळतंय नर्मदा मैयाच्या प्रवाहाने, आणि अशा या टेकड्या ज्या आपल्याला पाऊल वाटेच्या होत्या त्या टेकड्या जातात, म्हणून रस्ता बंद होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथून वरती चढायला आहे.
आणि पुन्हा वरतीही टेकडीच्या वर पाऊलवाट चालू झालेली आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जसं जसं समुद्राच्या जवळ आपण पोचायला लागलोय तसं तसं आता दमट वातावरण चालू झालंय या ठिकाणी. ऊन नाहीये जास्त लागत, पण घाम खूप जास्त येतोय, कारण हे दमट वातावरण चालू झालेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने चाललोय असं वाटतंय आपल्याला, पण या ठिकाणी बघा हा किनारा एका शेतकऱ्याच्या शेतातून चाललाय. या ठिकाणी बघा तुरी लावलेली आहे, दिसते का? ही तुरीची लाईन आहे, तिकडं दुसरी तुरीची लाईन आहे, तिसरी तुरीची लाईन आहे. हे तुरीचं शेत आहे अख्खं आणि या शेताच्या कडेकडेने आपण चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण दोन किलोमीटर झाले आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पगदंडीचा आनंद घेत, नर्मदा मैयाच्या तटाचा आनंद घेत चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर असा एक वरती गेलेला मार्ग लागेल, त्यांनी सुद्धा आपल्याला वरती जायचं नाहीये. या पगदंडी मार्गाने आपल्याला पुढे वाटचाल चालू ठेवायची नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. समोर मंदिर दिसतंय, मोबाईलमध्ये दिसत नसेल ते कदाचित, त्या मंदिरापर्यंत आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा दोन मोठे दगड दिसतात आहे. याचा अर्थ काय आहे की इथपर्यंत टेकडी होती आणि ही टेकडी पूर्ण पाण्यातून वाहून गेली आहे. कदाचित असंच असावं, कारण हे दोनच दगड या ठिकाणी मध्ये कसे येतील ना. ही टेकडी या ठिकाणाहून वाहून गेली असेल आणि अशा प्रकारचं हे तयार झालं असेल. बघा हे डोंगर सुद्धा कोरल्यासारखे दिसतात आपल्याला. सुंदर असं दृश्य आहे नर्मदा मैयाचं. आता हे पलीकडे दिसतंय तो तट नाहीये, खरं तर उत्तर तट नाहीये, ते मधी थोडासा उंचवटा आहे आणि त्याच्या पलीकडे लांब एक टाकी दिसते बघा, ती टाकी म्हणजे उत्तर तट आहे आणि या ठिकाणी आपण दक्षिण तटावरून चाललोय, या पगदंडी मार्गाने चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. समोर बाबळीच्या झाडांना बघा इथपर्यंत पाणी गेलेलं होतं, म्हणजे या पाण्यामुळं सगळी माती इथली वाहून गेलेली आहे. नर्मदा मैयाचं पात्र तिथपर्यंत जाणं म्हणजे तुम्ही विचार करा की किती जल या ठिकाणी असेल. आता आपण किती खाली आहे, इथून साधारण पंचवीस फूट तरी उंच हे झाड आहे. तिथपर्यंत सगळं आपल्याला त्या ठिकाणी कचरा चिकटलेला दिसतोय, म्हणजे इथपर्यंत नर्मदा मैयाचं पाणी गेलं होतं आणि त्यामुळे तर ही टेकडी वाहून गेली असेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इथं पगदंडी सुद्धा दिसत नाही बघा, आणि पुढं बोर्ड लावलाय जयराम आश्रम, म्हणजे अजून आपल्याला नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्याने जायचंय. ही जी वरती पगदंडी दिसते त्या पगदंडीने जाऊयात आपण. नलेश्वर महादेव मंदिरापासून निघाल्यापासून आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्याचा अनुभव घ्यायला भेटलाय. सुंदर असा किनारा आहे आणि अशी पगदंडी पाऊलवाट आहे, आपण त्या पगदंडीने चाललोय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. नलेश्वर महादेव मंदिरापासून साधारण तीन किलोमीटर आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आनंद घेत आलोय. आता आपल्याला या ठिकाणी बघा एक पुढं मार्ग जातोय, पण टेकडीच्या शेजारी आहे, तर तिथं न जाता आपल्याला ही जी डाव्या बाजूला पगदंडी आहे त्या पगदंडीने जायचंय. त्याचं कारण असं इथं बोर्ड लावलेला आहे बघा, जलाराम आश्रम आणि या साईडला बाण केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला या डाव्या बाजूने आता जायचंय जलाराम आश्रमापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी अशा प्रकारचा हा मार्ग आहे बघा. इथून सुद्धा पाण्याच्या प्रवाहामुळे सगळे खड्डे पडलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या आश्रमाच्या पलीकडच करजन मैया आहे, जी नर्मदा मैयाला येऊन भेटतीये. नर्मदा मैयाची उपनदी आहे. तर त्या नर्मदा मैयाला भेटणाऱ्या त्या करजन मैयाचं पातळी पाण्याची किती आहे माहीत नाही आपल्याला. कदाचित या जलाराम आश्रमाच्या पलीकडे ती मैया असेल आणि त्या ठिकाणाहून आपल्याला मार्ग नसेल तर बोटीने जायला लागू शकतं. ती नर्मदा मैया नाही आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यातून बोटीने जाऊ शकतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दोनशे मीटर आपण पुढे आल्यानंतर आपल्याला एक थोडासा कच्चा आडवा रस्ता दिसतोय बघा पुढं. तर त्या रस्त्याने आपल्याला उजवीकडे जायचंय. या उजव्या बाजूला खुणा लावलेल्या आहेत, तर या उजव्या बाजूने आपण गेलो तर आश्रम येईल. उजव्या बाजूला आल्यावर अशा प्रकारचा हा मार्ग आहे, थोडा मोठा आहे मार्ग. उजव्या बाजूला वळाल्यानंतर साधारण तीनशे मीटर वरती आपल्याला समोर मंदिर दिसतंय. वरती आल्यानंतर जलाराम आश्रम अन्नक्षेत्र असा बोर्ड दिसलाय आपल्याला. आता इथून डावीकडे जायचंय. त्या टर्न पासून उजवा जो टर्न घेतला त्या टर्न पासून साधारण तीनशे ते चारशे मीटरवर हे आश्रम आहे. या ठिकाणी आश्रम आहे बघा. अशा प्रकारचा आश्रम आहे या ठिकाणी. करजन मैयाच्या संगमावरती आश्रम आहे हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर आश्रम आहे आणि आश्रमापासून या ठिकाणी जे मंदिर दिसत होतं आपल्याला मगाशी, या मंदिराच्या आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. मंदिराच्या आतमध्ये या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली, जय हनुमान. आणि याच्या बाजूला स्थित असणारं हे जे शिवलिंग आहे हे नागेश्वर शिवलिंग आहे, त्याचं आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जलाराम आश्रमामधून आपण भोजन प्रसादी घेऊन आणि विश्रांती करून पुढे निघालोय. अशा प्रकारची छोटी पाऊल वाटे आणि पुढे बघा एक झेंडा लावलेला आहे, म्हणजे आपला मार्ग हा बरोबर आहे आलेला.
परत इथून खाली उतरायचंय. बारीक मार्ग आहे, खूप तीव्र उतार आहे, एकदम सावकाश उतरायचंय. असं खाली सरळ उतरत गेल्यानंतर पुढं आपल्याला उतरून जायचंय. आणि बघा उजव्या बाजूला झेंडा लावलेला आहे, तर उजव्या बाजूला आपल्याला जायचं आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपल्याला या प्रवाहातनं मार्ग दिलेला आहे काढून यांनी. हा बहुतेक नवीन मार्ग असेल, पाणी संपल्यामुळे या ठिकाणचा हा मार्ग काढला असेल आपला. आता इथून वरती जायचंय, थोडासा रस्ता ओला आहे. अशा प्रकारचा मार्ग आहे बघा, रस्ता ओला आहे आणि चिखला चिखलाचा रस्ता आहे थोडासा. इथून वरती चढायचंय कारण इथं आपल्याला खूण लावलेली दिसते. असा मार्ग आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही करजन मैया आहे आणि या करजन मैयाच्या किनाऱ्याला आपण या ठिकाणी येऊन पोहोचलो. आणि जो आपण मगाशी बघितला तो एक नाला होता, त्या नाल्या नाल्याने आपण आलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या प्रवाहातून आपल्याला पलीकडं नावेनीच जावं लागेल असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण त्या करजन मैयाच्या किनाऱ्यावरून नावेने इथपर्यंत आलोय आणि या पाऊल वाटेने आपल्याला आता पुढे जायचंय. आणि समोर दिसतेय ती नर्मदा मैया आहे बघा, तर इथून आपल्याला सरळ चालत जायचंय. करजन मैयाला पाणी थोडंसं आहे, कमरेपेक्षा जास्तच पाणी आहे, त्याच्यामुळं अं, नावेनीच येतात, कारण नाहीतर मग बॅग वगैरे आपली भिजते. आणि ही प्रॉपर करजन मैया आहे, नर्मदा मैयाचं बॅकवॉटर वगैरे काहीच नाही याच्यामध्ये, हे वाहतं पाणी आहे, त्याच्यामुळे याच्यातून आपल्याला नावेतून यायला काही अडचण नाही आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा पूर्ण वाळूतून मार्ग आहे, या वाळू वाळूने आपल्याला या तटापर्यंत यायचंय आणि मग आपली पगदंडी लागेल. या ठिकाणी पगदंडी मार्ग चालू झालाय आता. बघा, पूर आला होता त्यावेळेस पाणी कुठपर्यंत आलं होतं बघा. या वडाच्या झाडाची मुळं उघडी पडलेली आहेत बघा, म्हणजे इथून पाणी गेलेलं आहे सगळं.
हा ही जी पलीकडे आपल्याला टेकडी दिसतीये, या टेकडीच्या पलीकडून आपण मगाशी जलाराम आश्रमाकडे वळालो होतो आणि त्याच्या पलीकडून बघा नर्मदा मैया येते आणि ती सरळ वाहत चाललेली आहे. आणि या ठिकाणाहून ही करजन मैया आलेली आहे आणि हा नर्मदा करजन मैयाचा संगम आहे. आणि या पवित्र अशा संगमावरती वरती नागेश्वर तीर्थ होतं. आता या नागेश्वर तीर्थाबद्दल आपण थोडंसं बोलूयात. या ठिकाणी असं म्हटलं जातं की ज्यावेळेस शंकर महादेव नृत्य करत होते, तर नृत्य करत असताना ते त्या नृत्यामध्ये ते नृत्य करताना नृत्यामध्ये एवढे मंत्रमुग्ध झाले होते की त्यांच्या शरीरातून घाम चालला होता आणि त्या घामाच्या थेंबामधून गंगा मैयाचं पाणी आणि घामाचे थेंब असं मिश्रित होऊन थेंब खाली जमिनीवर पडत होते आणि ते पडणारे थेंब एक सर्प त्या ठिकाणी येऊन झेलत होता आणि पित होता. तर त्यावेळेस गंगा मैयाने सर्पाला शाप दिला होता की तू एक साधा कीटक आहेस आणि तरी सुद्धा तू माझं गंगेचं पाणी पितोस. त्याच्यामुळे त्याला शाप दिला होता की तुला अजगराची योनी प्राप्त होईल. मग अजगराची योनी प्राप्त होईल असं म्हटल्यानंतर सर्पदेवाने काहीच म्हटलं नाही. सर्प म्हणाले की गंगा माता, आपण तर माता आहात, तर मला या शापातून मुक्त होण्याचा मार्गही दाखवा. तर त्यावेळेस त्या सर्पाला गंगा मैयाने सांगितलं की विंध्याचल पर्वतामध्ये जाऊन तू तपश्चर्या कर आणि तपश्चर्या केल्यानंतर शंकर महादेव तुम्हाला प्रसन्न होतील आणि ते याच्यातून मार्ग दाखवतील. तर त्यावेळेस त्यांनी तपश्चर्या केली आणि तपश्चर्यानंतर ज्यावेळेस महादेव प्रसन्न झाले त्यावेळेस महादेवांनी त्यांना सांगितलं की ही जी नर्मदा मैया आहे, ही नर्मदा मैयाच्या पलीकडे तुम्ही दक्षिण तटावरती जावा. ज्यावेळेस तुम्ही या नर्मदा मैयाच्या पाण्यामध्ये जाल त्यावेळेस तुम्ही सर्व पापातून मुक्त होऊन पलीकडं दक्षिण तटावरती जाऊन त्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करा आणि तुम्ही तुमच्या पातकातून मुक्त व्हाल. अशा प्रकारे या ठिकाणी सर्पराज आले आणि त्यांनी हे जे मगाशी मंदिर दाखवलं ते मंदिर स्थापित केलंय. कदाचित मंदिर दुसऱ्या ठिकाणी असू शकतं, कारण पाण्यामध्ये ते गेलेले असण्याची शक्यता आहे आणि ते शिवलिंग पुन्हा स्थापित केलेलं आहे असं वाटतंय आपल्याला, कारण ते हनुमान मंदिर होतं. पण तिथल्या महाराजांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की हेच नागेश्वर शिवलिंग आहे. मग आता जे असेल ते असेल, पण नागेश्वर महादेव मंदिराबद्दल जे महात्म्य होतं पुराणात लिहिलेलं ते थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी बघा आता नर्मदा मैया आपल्याला स्पष्ट दिसतीये. समोरून नर्मदा मैया आलेली आहे आणि इकडून ही करजन मैया आलेली आहे आणि या ठिकाणी संगम आहे. आणि तो पलीकडे पूल जर तुम्हाला दिसत असेल तर त्या पुलाकडनं आपण चालत चालत इथपर्यंत आलोय. आता आपला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने या पगदंडी मार्गाने पुढचा प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नर्मदा मैयाच्या पाण्याचा वेग किती आहे बघा या ठिकाणी. पाठीमागं दिसत होता त्यापेक्षाही जास्त वेग या ठिकाणी झाला आता. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपली नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने परिक्रमेतली वाटचाल चालू आहे. आता बघा या ठिकाणाहून पुढे आपल्याला बरेचसे परिक्रमावासी भेटलेत, कारण ते डायरेक्ट रस्त्या रस्त्याने जलाराम आश्रमापर्यंत आले होते आणि आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने सर्व शिवलिंगांचे दर्शन घेत आपण आलो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जलाराम आश्रमापासून साधारण दोन ते अडीच किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला आपल्याला इथं वरती जायला एक पगदंडी आहे. या मार्गाने वरती गेलं तर या ठिकाणी शुकदेव मंदिर आहे आपल्याला, तर त्या ठिकाणी आपण जाऊन दर्शन घेऊन येऊयात. हा पगदंडी मार्ग आहे, या पगदंडी मार्गाने आपण वरती जाऊयात. आता आपण पगदंडी मार्गाने बघा असं वरती आलोय आणि वरती आल्यानंतर समोर दिसतंय आपल्याला त्या मंदिरात जायचंय. वरती आल्यानंतर डाव्या बाजूला जायचंय बघा आपल्याला. अशा प्रकारचा मार्ग आहे. सरळ आल्यानंतर बघा हे मंदिर आपल्याला दिसत होतं. त्या मंदिरापासून जर आपण उजव्या बाजूला बघितलं तर पुढे प्राचीन असं मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. या पायऱ्या चढून आपण वरती गेलो तर वरती जो कळस दिसतोय तो शुकदेव महादेव मंदिराचा कळस आहे. या ठिकाणी शुकदेव मंदिराचा दरवाजा लागलेला आहे. इथून आपल्याला आतमध्ये जायचंय. या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा प्राचीन असं शुकदेव महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन करूया. नर्मदे हर. नंदी महाराज या ठिकाणी आहेत आणि आपल्याला इथं मंदिरात जायचं आहे. या ठिकाणी शुकदेव महादेव शिवलिंग आहे, आपण त्याचं दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किती प्राचीन असं शिवलिंग दिसतंय बघा या ठिकाणी. नर्मदे हर. या ठिकाणी शुकदेव मंदिर आहे आणि शुकदेव मंदिराच्या तिथं या ठिकाणी सेवेकरी आहेत आणि हा एक आश्रम आहे, हॉल आहे. त्या ठिकाणी विश्रांतीसाठी परिक्रमावासी थांबू शकतात.
या ठिकाणी मंदिरात दर्शन घेऊन आपण खाली उतरून आलोय त्या पायऱ्या पायऱ्यांनी आणि पुन्हा पाठीमागं आलेल्या मार्गाने नर्मदा मैयाच्या किनारी चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, या ठिकाणी नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने आपण वरती आलो होतो आणि आता परत खाली चाललोय शुकदेव महादेव मंदिराचं दर्शन घेऊन. या ठिकाणी मार्कंडेश्वर तीर्थ आहे असं म्हटलं जातं, पण मार्कंडेश्वर शिवलिंग मंदिर तर आपल्याला या ठिकाणी दिसलं नाही कुठं. या ठिकाणी जे शुकदेवजींचं महादेव मंदिर आहे, तर हे शुकदेवजी जे आहे ते महाभारत काळातले एक महान तपस्वी होते, ज्ञानी पुरुष होते. ते वेदव्यासजींचे पुत्र होते. तर त्यांनी या नर्मदा मैयाच्या किनारी बसून या ठिकाणी शिवलिंग स्थापित केलेलं आहे. याबद्दलची जास्त माहिती आपल्याकडे नाही आहे, जेवढी आहे तेवढी तुम्हाला सांगितली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता पुन्हा आपल्याला या आपण आलेल्या मार्गाने खाली उतरायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
डायरेक्ट आपल्याला याला सुद्धा नाही जाता येणार ओरीला.
या ठिकाणी पुन्हा आपण बघा नर्मदा मैयाच्या किनारी आलोय. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलो होतो आणि वरती मंदिरात दर्शन घेऊन पुन्हा खाली आलोय आणि खाली उतरून आपण या ठिकाणी डाव्या बाजूला चाललोय. चला, तर हा आपला पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपला मार्ग चालू झालेला आहे.
दोन मंदिर आहेत तिथे, त्याच्यामुळे तिथं आपल्याला चांगली सेवा भेटते.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.